नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील वन्यजीव संरक्षण संस्था आज तुम्हाला बोटीमध्ये दिसतंय.
मग नाही हो, नाही हो, नाही हो, तिकडेच बरं आहे तुम्ही आता.
आपण तलावाच्या मध्यभागी आहोत आणि आजचं जे महत्वाचं जे काम आहे म्हणजे दरवर्षी आधी इथं कुठला ना कुठला ऍक्सिडेंट होत होता, म्हणजे लोकांना सावधानीचं इशारा देऊनही ते ऐकायला तयार नसतात, पाण्यामध्ये उतरत असतात, पाय घसरत असतो.
नाही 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 नाही. एक मिनिटात करतो मी तुम्हाला दवाई
आणि त्याच कारणासाठी ज्या जेव्हापासून वन्यजीव संरक्षण संस्था पाण्यामध्ये उतरली म्हणजे बोटीमध्ये उतरली, पाण्याच्या जवळ का जायला नाही पाहिजे, तर ज्या जेव्हापासून प्रलोभन करायला लागले तेव्हापासून आज जळगावमध्ये जीवितहानी ही टळलेली आहे. जरी काही झालं तर आज ही जी बोट आहे ही आपत्कालीन व्यवस्थेसाठी आहे, जी वन्यजीव संरक्षण संस्था या ठिकाणी वापरत आहे. तरी आम्ही त्यासाठी कुठलाही जर तसं ऍक्सिडेंट होतो तर त्यासाठी आज वन्यजीव संरक्षण संस्था तयार आहे. अशी वन्यजीव संरक्षण संस्थेच्या या ठिकाणी दोन बोटी असतात आणि प्रत्येक बोटीमध्ये मिनिमम सहा सहा जे मेंबर असतात ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
दिसत नाही.
वन्यजीव संरक्षण संस्था या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे काम करत आहे आणि आपण बघू शकता की बॅक साईडला बऱ्यापैकी भाविक आहेत. एक मोठा गणेशाचं क्रेनने विसर्जन या ठिकाणी चालू आहे, आपण बघू शकताय. आणि जे भाविक आहेत ते या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपल्याला सर्वीकडे दिसत आहेत. मात्र जसं प्रत्येक वर्षी असतं त्या वर्षी देखील प्रशासनाने अतिशय कडोकड बंदोबस्त केलेला आहे. एक बॅरिकेड्स या ठिकाणी लावलेले दिसत आहेत, ज्यापासून भाविकांना एक डिस्टन्स क्रिएट झालेला आहे. तेव्हापासून मला वाटतं ऍक्सिडेंटचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर यावर्षी देखील वन्यजीव संरक्षण संस्था या ठिकाणी तत्परतेने कार्यरत आहे, काय सांगाल?
अ, सर्वांना पहिले या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे यंदाही गणेशोत्सव हा गणेश घाटावरती अति उत्साहात आणि आनंदोत्सवात या ठिकाणी साजरा होत आहे. आणि आपण बघत असतात दरवर्षी ही गर्दी वाढत असते आणि या गर्दीला अ, कुठेतरी आटोका घालण्याचा प्रयत्न अ, जिल्हा प्रशासनाकडून होत असतो. यामध्ये जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी स्वतः जातीने लक्ष घालून या ठिकाणी बॅरिकेड्स लावणे असतील किंवा फलक लावणे असतील किंवा या ठिकाणी अ, शोध व बचाव पथक टीम या ठिकाणी अ, कार्यरत करायची असेल, या सर्व गोष्टींना स्वतः हाताळत असतात. आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नरवीर सिंह रावळ साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये अ, शोध व बचाव पथक अ, म्हणून या ठिकाणी वन्यजीव संरक्षण संस्थेचे सदस्य आणि आपदा मित्र म्हणून या ठिकाणी चाळीस लोकांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की अ, या ठिकाणी फायर टीम पण अ, मदतीला असते, महापालिका प्रशासन पूर्ण मदतीला असतं. या ठिकाणी कुठलीही अनुचित घटना घडायला नको, आपला हा उत्सव हा सण असाच अ, योग्य रीतीने साजरा व्हावा हीच एक अपेक्षा गणराया चरणी सर्वांची असते. आणि आम्ही अ, जिल्हा प्रशासन वन्यजीव संरक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी शोध व बचाव पथक म्हणून एक टीम या ठिकाणी तयार केलेली असते आणि आपण बघितलं या ठिकाणी रबर बोट देखील आहे, या संस्थेमार्फत मिळालेली रबर बोट आहे. या ठिकाणी कुठलाही काही घटनेचा प्रकार असला तर तात्काळ आपण त्या ठिकाणी मदतीसाठी धावून जाण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
बरं, आतापर्यंत असं काही अपघात झाला आहे का ज्या ठिकाणी संस्थेने मोठं काम केलेलं आहे?
आतापर्यंत गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी तिकडे जो ट्रॅक आहे, ट्रॅक रोडवरती एक वीस ते बावीस वर्षाचा मुलगा पाय घसरून पडला होता आणि दोघं तिघं बोट त्या ठिकाणी गेल्यानंतर पाण्यात जे पट्टीचे पोहणारे आहेत संस्थेचे आणि आपदा मित्र त्या ठिकाणी त्यांनी उड्या मारल्या होत्या आणि त्याला वाचवण्यात यश आलं होतं. आणि अशीच घटना घडू नये म्हण म्हणूनच ही दक्षता घेण्याचं काम या ठिकाणी जिल्हा प्रशासन करत असतं, जिल्हाधिकारी कार्यालय करत असतं.